श्री स्वामी समर्थ. चार महिन्याचं हे गोपद्म व्रताला कधीपासून सुरुवात करायची, हे व्रत किती दिवस करायचं, गोपद्म व्रताची कथा, त्याचे उद्यापन कसं करायचं, सुतक असेल, पाळी असेल तर काय करायचं, तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. महिलांनो, चातुर्मासामध्ये हे गोपद्म व्रत केलं जातं. अतिशय लाभदायी, खूप महत्त्वाचं असं हे व्रत आहे. चातुर्मासामध्ये बऱ्याचशा महिलांनी केलेलं आहे, खूप ताईंनी हे व्रत केलेलं आहे. त्यांना त्या व्रताचे काय काय लाभ झालेले आहेत सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते. गोपद्म व्रताला सुरुवात कधी करतात तर बघा, देवशयनी एकादशी म्हणजे आषाढी एकादशीपासून चार महिने गोपद्म व्रत केलं जातं. आपल्या देवघरासमोर रोज सकाळी रांगोळीने तेहतीस गोपद्म काढले जातात आणि हे व्रत जे आहे ते कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत करायचं असतं. म्हणजे बघा, आता जी आषाढी एकादशी, देवशयनी एकादशी येते तेव्हा देव निद्रा अवस्थेत जातात आणि देवउठणी एकादशी म्हणजे कार्तिक शुद्ध एकादशीच्या वेळेस देव हे निद्रा अवस्थेतून जागे होतात. तर असे हे चार महिने, चातुर्मासाचे चार महिने गोपद्म म्हणजे गाईची पावलं जी आहेत, गाईची अशी पावलं आपण काढत असतो बघा. मुख्य दरवाजाच्या समोर स्वस्तिक काढतो, असे पाऊल काढतो, लक्ष्मीचं पाऊल. या गोपद्म पावलांना खूप महत्त्व आहे. तर असे तेहतीस गोपद्म आपण काढत असतो, त्याचं हे व्रत असतं. अतिशय सोपं हे व्रत आहे, पण या व्रताचे फायदे खूप आहेत. आपल्याला घरातल्या कुटुंबातील वाईट गोष्टींपासून रक्षण होतं, घरामध्ये सुख शांती नांदावी, स्त्रियांना अखंड सौभाग्य लाभते, आपल्या मुलांचं कल्याण व्हावं यासाठी बऱ्याचशा स्त्रिया चातुर्मासामध्ये गोपद्म व्रत करतात. चातुर्मास हा असा काळ आहे की या काळामध्ये जर तुम्ही काही सेवा केली, उपाय केले तर इतर वेळेसपेक्षा जास्त पुण्यफळ आपल्याला मिळत असतं, कारण हा काळच शुभ असतो आणि सगळेजण अगदी या काळामध्ये व्रतवैकल्य करत असतात, त्यामुळे वातावरणसुद्धा तितकंच सकारात्मक असतं. म्हणून तुम्हाला आता कळालं असेल की तुम्हाला गोपद्म व्रत जे आहे तर ते तुम्हाला कधी करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही गुरुपौर्णिमेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत सुद्धा हे गोपद्म व्रत करू शकता. आता बघा, गुरुपौर्णिमासुद्धा येत आहे. समजा आषाढी एकादशी सहा जुलैला आहे, तेव्हा तुमच्या लक्षात नाही आलं, पण दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे, तर गुरुपौर्णिमेपासून सुरू करून तुम्ही कार्तिक पौर्णिमेपर्यंत हे व्रत करू शकता. किंवा तुम्ही आज माझा व्हिडिओ बघताय, तुम्हाला वाटलं की आजपासून व्रत करावं, म्हणजे समजा आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमा निघून गेलेली आहे आणि त्यानंतर तुम्ही माझा व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला वाटलं की हे व्रत करावं, सोपं आहे, करायला काही हरकत नाही, तर त्या क्षणापासून तुम्ही गोपद्म व्रताला सुरुवात करू शकता आणि कार्तिक पौर्णिमेपर्यंत ते करू शकता.
फक्त मनामध्ये भाव असणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर आता मी तुम्हाला सांगितलं की सहा जुलैला रविवारी आषाढी एकादशी आहे आणि त्या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होते. आणि देवउठणी एकादशी म्हणजे कार्तिक एकादशी जी आहे ती दोन नोव्हेंबरला आहे. त्या दिवशी रविवार आहे. म्हणजे सहा जुलैपासून सुरुवात करून ते तुम्हाला दोन नोव्हेंबरपर्यंत हे व्रत करायचं आहे. किंवा आषाढी एकादशीला नाही जमलं तर दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे, तेव्हापासून तर पाच नोव्हेंबरपर्यंत त्रिपुरी पौर्णिमापर्यंत म्हणजे कार्तिक पौर्णिमा आहे तोपर्यंत तुम्ही हे व्रत करू शकता. मी तुम्हाला स्क्रीनवर पण देते की कसं करायचं आहे, कोणत्या तारखांना कधीपासून सुरुवात करायची आहे. आता हे झालं व्रत कधी करायचं. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, व्रत कसं करायचं अगदी सोपं आहे. यामध्ये कोणताही उपवास तुम्हाला करायची गरज नाही. फक्त काय करायचं आहे, देवघरासमोरची जागा तुम्हाला रोज स्वच्छ करायची आहे. पाटावर किंवा देवघराच्या इथे जागा असेल तरी पण चालेल. छान लाल कापड घ्यायचं आहे, त्याच्यावर गोपद्माची रांगोळी काढायची. तुमच्याकडे पाट असेल तरी चालेल, तुमच्याकडे छान देवाऱ्याला सेपरेट जागा आहे, खाली जागा असेल तिथे पण चालेल. फक्त जागा छान स्वच्छ करायची आहे, पुसायची आहे आणि त्याच्यावर तुम्हाला हे तेहतीस गोपद्म काढायचे आहेत. आजकाल बघा आपल्याकडे सुखसोयी खूप आलेल्या आहेत. असे रेडीमेड साचे पण आपल्याला मिळतात रांगोळीचे. कारण बऱ्याचशा महिलांना आजकाल रांगोळी येत नाही. तर मी माझ्या देवघरासमोर छोटी जागा असते त्यामुळे छोटं घेतलं आहे. आणि समजा मुख्य दरवाजावर तुम्हाला काढायचं असेल तर त्यावेळेस मी हे काढते. तर हे जे छोटं गोपद्म आहे तर ते तेहतीस आहेत. तुम्ही मोजले तर हे संपूर्ण तेहतीस आहेत. तर हे गोपद्म देवघरासमोर रांगोळीने तुम्ही काढा, फुलांनी काढा, कधी तुम्ही हळदी कुंकवाने काढा, तुम्हाला जसं शक्य आहे तसं. फक्त लक्षात ठेवा की पांढऱ्या रांगोळीने काढलं तर त्याच्यावर थोडंसं हळद कुंकू टाकायचं आहे, असंच पांढरं तुम्हाला ठेवायचं नाहीये. आता गोपद्म म्हणजे ही गायीची पावले आहेत. गायीचं महत्त्व आपल्या सगळ्यांना माहिती आहे. गायीच्या अंगी तेहतीस कोटी देवांचे वास्तव्य असतं. कोणत्या पण सणाला आपण गायीला नैवेद्य देतोच. खूप महत्त्वाची अशी गाय आहे. गाय माता लक्ष्मीचे स्वरूप आहे. वसुबारसला आपण गायीची पूजा करतो आणि बघा तुळशीजवळ देवघरात सुद्धा आपण गाय ठेवत असतो. गायीच्या वासरासोबत असते ते वासरू दूध पिते अशा अवस्थेमध्ये गायीची मूर्ती आपण जी आहे ती घेतली पाहिजे. वसुबारसला पण आपण गायीची पूजा करतो. तुमच्या देवघरामध्ये गाय वासरूची मूर्ती असली पाहिजे, कारण आपल्या जवळपास सगळीकडे शहरांमध्ये आजकाल गाय वासरू नसतात. त्या मूर्तीला नैवेद्य दाखवू शकतो किंवा एकादशीला तुम्ही गाय वासरूची मूर्ती आणून ती सुद्धा स्थापित करू शकता. आता तुम्हाला कळालं असेल की तेहतीस पावलं म्हणजे ते तेहतीस कोटी देवांचं स्थान असल्यामुळे तेहतीस पावलं काढत असतात. फक्त तुम्हाला रोज ते काढायचे आहे. त्याच्यावर तुम्हाला हळद कुंकू अक्षदा फुले अर्पण करायचं आहे. दिवा अगरबत्तीने ओवाळायचं आहे. नैवेद्य तुम्ही काहीही वाटलं गोड साखर तुम्ही दाखवली तरीसुद्धा चालू शकतं किंवा रोज दूध साखरेचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालेल. आणि ती साखर संध्याकाळी सगळ्यांनी खाऊन घ्यायची आहे.
आणि गो माते की जय असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आता साधी रांगोळी काढून परत दुसऱ्या दिवशी पूजा करणार आहोत, तर ती रांगोळी काढून घ्यायची आहे. फुलांच्या पाकळ्या वगैरे असतील तर त्या काढून घ्यायच्या आहेत. परत दुसऱ्या दिवशी आपल्याला छान गोपद्म व्रत काढायचं आहे. असं आपल्याला कार्तिक एकादशीपर्यंत करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे व्रत जे आहे ते तुम्ही एकदा सुरू केलं तर तुम्ही पाच वर्षेसुद्धा कंटिन्यू करू शकता. तुम्हाला पाच वर्षे झाली असेल, जास्त करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही ते करू शकता. पण एकदा केल्यावर पुढे पाच वर्ष केलं पाहिजे, त्यामुळे जास्त चांगले अनुभव येतात आणि व्रत करायला अगदी सोपे आहे. त्यामुळे फार काहीही नाही आहे. आता बघा, तुम्ही म्हणाल की चार महिन्यामध्ये आपल्याला महिलांना साहजिक आहे की चार महिन्यात चारदा तरी आपल्याला मासिक धर्म येणारच आहे. तर चार महिने बघा फार मोठा कालावधी आहे. त्यामुळे असं होणारच की मासिक धर्म आला नाही वगैरे. प्रेग्नेंट महिलांची गोष्ट वेगळी आहे, त्या पण व्रत करू शकतात. त्यासाठी असं काही नाही आहे की त्यांनी नाही करायचं वगैरे. तर ज्या महिलांना मासिक धर्म येतो मग चार महिन्यांमध्ये तर त्यांनी काय करायचं आहे, ते चार दिवस वगळून, म्हणजे समजा मी आज सकाळी छान पूजा केली, गोपद्म व्रत केलं, त्यानंतर दुपारी, संध्याकाळी किंवा रात्री मला मासिक धर्म सुरू झाला, पण मग ते गोपद्म तुम्ही तसंच ठेवा. आपण देवाला हात लावत नाही किंवा घरातल्या इतर कोणी देवपूजा करत असतील तेव्हा तुम्हाला मासिक धर्म येतो तेव्हा बऱ्याचशा घरांमध्ये काय होतं की स्त्रियांना मासिक धर्म आला की चार दिवस कोणीही त्या देवांकडे लक्ष देत नाही. पण आमच्या घरी कमीत कमी देवासमोर दिवा वगैरे तरी लावत असतात. आणि चार दिवस आपण बघा मग ते गोपद्म तुम्ही ठेवा घरामध्ये. मुली वगैरे मोठी असेल तर तिला तुम्ही सांगा की ताई ते तेवढं जरा छान क्लीन करून दे, ती तुम्हाला रोज बघतच असते, त्यामुळे ती करू शकते. मुलांनीही केलं तरी त्यांना आवड असेल तरी त्यांनी केलं तरी पण चालणार आहे. कोणी नाही केलं तर तुम्ही ते तसंच ठेवा. जेव्हा तुम्ही चौथ्या पाचव्या दिवशी तुमचं मासिक धर्म संपेल त्यावेळेस डोक्यावरून न्हावून तुम्हाला ते जे गोपद्माची रांगोळी आहे तर ते तुम्हाला काढायची आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कंटिन्यू हे व्रत करू शकता. घरातले मुलं मुली कोणीही काढलं तरी पण चालेल. त्यामुळे असं काही नाही ताई मग हे चालेल का ते चालेल का, असं काहीच नाही. दुसरी गोष्ट म्हणजे सुतक आलं तर मग मात्र करता येणार नाही, कारण सुतक झाल्यावरच मग पुढे सगळे व्यवस्थित आपलं गोमूत्र शिंपडून वगैरे कंटिन्यू करता येईल. सुतकामध्ये घरातले इतर लोक पण नाही करू शकत, मग तसंच तुम्ही ठेवून द्या, कारण आपण देवाला हात लावत नाही. सुतकाचे दिवस तुमच्याकडे सुतक किती दिवस पाळतात? आमच्याकडे तेरा दिवस पाळतात, कोणाकडे सव्वा महिना पाळत असतात. तुमच्याकडे काय नियम आहेत त्याप्रमाणे तुम्ही मग ते गोपद्म तसंच ठेवा.
पुसले गेले तरीही हरकत नाही. जेव्हा सुतक वगैरे होईल त्यानंतर देवाऱ्याचं पण जेव्हा आपण देवाचं शुद्धीकरण वगैरे करतो, गोमूत्र शिंपडतो, त्यानंतर परत तुम्ही ते काढायला लागा. तर आता बघा, परत मी सांगते, या व्रताला आषाढी एकादशीपासून किंवा गुरुपौर्णिमेपासून सुरुवात करायची आहे. तर ते त्रिपुरी पौर्णिमेपर्यंत किंवा देवउठणी एकादशी कार्तिक एकादशीपर्यंत आपल्याला करायचं आहे. आता बघा, हे झालं व्रत कसं करायचं. नियम वगैरे बघा, शक्यतो चातुर्मासामध्ये आपण मांसाहार वगैरे करत नाही, करू पण नका. आता महिला समजा आपण करतो, नंतर आपण नाही चार महिने काही खाल्लं वगैरे तर काहीही होत नाही, नका करू. आणि ठीक आहे, तुमच्या घरामध्ये होत असेल, पहिले सकाळी तुम्ही गोपद्म म्हणजे गाईची तेहतीस पावले काढून घ्या आणि मग घरामध्ये काय स्वयंपाक करायचा आहे तो करा. कारण मला माहिती आहे बरेचसे प्रॉब्लेम असतात घरामध्ये. आता दुसरी गोष्ट म्हणजे बघा, उद्यापन कसं करायचं आहे. तर शेवटच्या दिवशी म्हणजे समजा तुमचा शेवटचा दिवस कार्तिक एकादशी किंवा कार्तिक पौर्णिमेला तुम्ही उद्यापन करणार असाल तर त्या दिवशी सांगितल्याप्रमाणे सकाळीच गोपद्म काढायचं आहे. हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि एखाद्या सवाष्ण स्त्रीला बोलवून तिला जेवण द्या किंवा गोडधोड काहीतरी खायला द्या. जसं आपण बघा हळदी कुंकवाला मसाले दूध देतो किंवा साखर दूध देतो वगैरे, तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला वाटलं तर तुम्ही जेवायलासुद्धा तुमची मैत्रीण वगैरे असेल तर छानच, तिला जेवायला बोलवा, हरकत नाही. मग त्या महिलेची आपल्याला ओटी भरायची आहे. शृंगाराच्या काही वस्तू द्या, त्यामधल्या टिकल्या, बांगड्या काहीही जसं तुम्हाला जमेल तसं, आणि सोबत हळदी कुंकू द्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ओटीसोबत तुम्हाला तेहतीस रुपये द्यायचे आहेत. फक्त ती टोटल अमाऊंट तेहतीस रुपये आली पाहिजे असं त्या ओटीमध्ये आपल्याला टाकायचं आहे. उद्यापन पण बघा किती सोपं आहे. व्रताचे फायदे इतके आहेत ना, कारण लाभ ऐकल्याशिवाय, कोणाचा अनुभव ऐकल्याशिवाय आपण आहे ना तो शक्यतो व्रताला म्हणजे आपण करायची हिंमत करत नाही. हां, मग आपण पण करू शकतो असं आपल्याला वाटतं. या व्रताचे महिलांनो खरंच खूप फायदे आहेत. सगळ्या समस्या दूर होतात. पुरुष मंडळीसुद्धा हे व्रत करू शकतात, असं काही नाही. फक्त आपल्याला रांगोळी काढायची असते किंवा आपल्या घरातील स्त्री करते, तर तुम्ही फक्त पुरुषांनी इच्छा असेल तर त्यांनी फक्त रांगोळीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून नमस्कार करा बस. बाकी त्यांना उद्यापन वगैरे ओटी वगैरे तर पुरुष भरत नाही, पण तुम्ही त्या गोपद्माची रोज पूजा करा, ते जास्त महत्त्वाचं आहे. बघा, गायीच्या अंगी तेहतीस कोटी देवाचं स्थान असतं. तेहतीस कोटी देवांची सेवा आपल्याकडून या चातुर्मासामध्ये रोज होते. म्हणजे बघा किती मोठी गोष्ट, किती पुण्याचं काम आपल्याकडून होणार आहे. आणि नियम मी तुम्हाला सांगितलं, नियम फार काही नाही आहे. चातुर्मासामध्ये मांसाहार वगैरे खाऊ नका, हे जास्त महत्त्वाचं आहे. तर असं व्रत हे खरंच खूप सोपं आहे, खूप लाभ होणारं आहे. चातुर्मासामध्ये बऱ्याचशा स्त्रिया हे व्रत करतात आणि केलं पाहिजे.
तुम्ही आत्तापर्यंत केलं नसेल तर आमच्याकडे आत्तापर्यंत केलं नाही वगैरे त्यासाठी असं काही नाही, तुम्ही करू शकता. तुमच्या मनाला वाटलं तर तुम्ही हे व्रत करू शकता. खूप महत्त्वाचं आहे, सोपं आहे आणि उद्यापन सोपं आहे. महिला वर्किंग असेल तरी पण आपण रोज एक रांगोळी काढू शकतो. रांगोळी अगदी, आणि आजकाल रेडीमेड असे साचे मिळतात. मी म्हणत नाही तुम्ही साच्यानेच काढा, तुमच्याकडे तेवढी कला असेल तर तुम्ही हाताने सुद्धा काढू शकत असाल तर तसं पण काढा. कारण आजकाल बघा यूट्यूबवर पण गोपद्म वगैरे काढण्याची ट्रिक वगैरे दिलेली असतात. खूप आपल्याला सोयीचे झाले आहे. पूर्वीच्या स्त्रिया ज्या होत्या त्यांच्यापेक्षा आपल्याला खूप सुखसोयी आलेल्या आहेत. तर असं हे व्रत तुम्ही करा. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.